नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या Vidharbha chi chav या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त भेंडीची भाजी. तर भेंड्याही मी रात्रीच धुवून घेतल्या होत्या चांगल्या, कारण की मुलांचं आता म्हणजे सकाळची शाळा सुरू आहे, सध्या हाफ डेच आहे, लवकर सुट्टी होती आणि आपल्या इकडे टेम्परेचर खूप वाढलं आहे. तर त्याच्यामुळे मी आता म्हटलं पटकन आपण भेंडीचीच भाजी करून घेऊया. तर त्यासाठी मी भेंड्या छान रात्री धुवून ठेवल्या आहे, म्हणजे आपल्याला सकाळी कापायला आणि बनवायला लवकर सहज सोप्या होतील. तर बघा मी आता भेंडी कापून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही भेंडी कापून बघा, तुमच्या पटकन भेंडी म्हणजे कापून होईल आणि घाईमध्ये पटकन भाजी पण होऊन जाईल. तर या पद्धतीने मी भेंड्या कापत आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने चाकूनी कसे आपण एक एकच कापतो, पावशीने एका वेळेस 3 कापल्या की बस पटकन भेंड्या कापून होऊन जातात. एवढंच आहे की आपल्याला रात्री थोडीशी प्रिपरेशन करून ठेवावं लागेल, म्हणजे भेंड्या धुवून ठेवावं लागतील. माझा 2 दिवस झाले काही व्हिडिओ आलेला नाही, तर काही प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ येऊ शकला नाही. तर म्हणून म्हटलं चला आता आज आपण साधी सरळ सोपी आणि लवकर पटकन होणारी टिफिनसाठी तयार होणारी भेंडीची भाजी करून बघूया. भेंडीची भाजी मुलांची तर अगदी फेवरेट असते. तर बघा मी आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 चम्मच, आणि आता आपल्याला तेल गरम झालं की याच्यामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे. तेल गरम झालं त्याच्यामध्ये मी जिरा घातलेला आहे, त्यानंतर मोहरी जिरा मोहरी छान तडतडलं की त्याच्यानंतर आपल्याला मी 2 छान उभे कापून घेतलेले मोठे कांदे आणि 5-6 हिरव्या मिरच्या त्या कापून घेतलेल्या, त्या टाकून दिलेल्या आहे. आणि आता ही फोडणी छान होऊ द्यायची आपल्याला. तर भेंडीची भाजी सगळ्यांचीच फेवरेट आहे, मुलांची तर एक नंबरच फेवरेट असते आणि मुलांना जास्तीत जास्त भेंडीची भाजीच हवी असते. आमच्या घरी तर हप्त्यातून म्हणजे टिफिनला 2-3दा भेंडीची भाजी बनवावंच लागते. तर बघा आता आपले कांदे आणि मिरची छान झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये छान हळद पावडर वगैरे टाकून घ्यायची आहे. हळद पावडर, मिरची पावडर, म्हणजे जे काही जगभरातले आपले मसाले ते आपण टाकून घेऊ. आता तशी पटकन होते भाजी. तर मी 1 चम्मच तिखट पावडर घातलेला, आपण हिरवी मिरची घातली आहे त्याच्यामुळे थोडंसं कमी टाका तिखट तुम्ही आपल्या अंदाजानुसार. त्याच्यानंतर मी अर्धा चम्मच हळद पावडर घातलेला आहे आणि त्यानंतर मी आता याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि भेंडीची भाजी म्हटलं की चिकटपणा तर आलाच, तर मी अशी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला की आपली भाजी शिजून जाईल पण त्याला चिकटपणा एकही येणार नाही. तर मी 1 चम्मच साखर टाकलेली आहे, म्हणजे आपण आंबट गोड चवीसाठी मी साखर टाकलेली आहे, कारण की आपण याच्यामध्ये लिंबू टाकणार आहोत. तर साखर टाकल्यानंतर आता आपल्याला पूर्ण भेंड्या ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी म्हणत होते एक ट्रिक आहे की ज्यांनी भेंड्या अजिबात चिकट होणार नाही. तुम्ही बघत राहा म्हणजे कशा पद्धतीने भाजी बनवते, तुमची भाजी पण म्हणजे एकही चिकटपणा होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता आपण भाजी पूर्ण छान मिक्स करून घेतलेली आहे.
आणि सकाळच्या याच्यामध्ये तर खूप घाई होत असते, मुलांचे टिफिन असतात आणि आपले पण घरचे काम असतात, त्याच्यामुळे शक्यतो रात्रीच तुम्ही भेंडी धुवून ठेवून द्या. तर आता आपली भेंडी छान मिक्स करून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लिंबू घालून घ्यायचं आहे. मी एक लिंबू घालून घेतलेला आहे. म्हणजे आपण टमाटर नाही वापरणार आहोत, कारण की टमाटर वापरलं तर याला पाणी सुटत असतो आणि ती भाजी चिकट होत असते. तर आपण टमाटरच्या ऐवजी लिंबू घालायचा आणि म्हणजे या भाजीला छान आंबटपणा पण येईल आणि साखर तर आपण टाकलेलीच आहे, म्हणजे आंबट गोड अशी भाजी छान होणार आहे आपली भेंडीची भाजी. तर बघा भेंडीच्या भाजीला एक नंबर असा छान कलर आलेला आहे आणि कुठंही चिकटपणा एकदम दिसत नाही आहे. ती मी आता सकाळीच कापून घेतलेल्या आहे भेंड्या, तरी पण एकही चिकटपणा नाही आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. आणि आता आपला 5 ते 10 मिनटे छान झाकून शिजवून घ्यायची आहे भाजी. तर 5 ते 10 मिनिटांनी बघू शकता भेंडी थोडीशी शिजलेली आहे. तर हिला चांगलं मिक्स करून घेऊ आपण आणि भाजीला एकही चिकटपणा दिसत नाही आहे. छान मोकळी अशी भाजी झालेली आहे आपली, तुम्ही बघू शकता. आता 5 ते 10 मिनटं अजून आपल्याला ही छान शिजवून घ्यायची आहे. गॅस कमी ठेवून, मोठ्या गॅसवर शिजवू नका, कारण की ती जर मोठ्या गॅसवर शिजवली तर ती खालची जळून जाते भेंडी आणि वरची कच्ची राहते. कमी गॅसवर शिजवली तर ती एकसारखी छान शिजते आणि अधूनमधून आपण पलटत जायचं. तर बघा दुसऱ्या वाफेमध्ये मी भेंडीची भाजी छान शिजलेली आहे. आणि आता आपल्याला सगळ्यात शेवटी आपण जी विसरली होती, म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ. मीठ आपण सगळ्यात शेवटी घालायचं. जर आपण सुरुवातीला मीठ घातलं तर भेंडीच्या भाजीला पाणी सुटत असते आणि ती भेंडीची भाजी चिकट होत असते. म्हणून ही एक ट्रिक आहे की सगळ्यात शेवटी मीठ घालायचं, सुरुवातीला मीठ घालायचं नाही, जेणेकरून भेंडीची भाजी चिकट होणार नाही. तर तुम्हाला पण ही पद्धत आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आपली भेंडीची भाजी एक नंबर अशी तयार आहे. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा Vidharbha chi chav. Bye bye.